आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माननीय तहसीलदार बाळापूर, जिल्हा अकोला यांना बाळापूर तालुका पत्रकार संघटना यांच्याकडून निवेदने सादर. दैनिक सुफानचे संपादक सज्जाद हुसेन व त्यांच्या कुटुंबियावर झालेल्या हल्ल्यातील आरोपीवर कठोर कारवाई करण्यासाठी आज बाळापूर पत्रकार संघ यांच्यातर्फे विनंतीपूर्वक निवेदन सादर केले की मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अकोला जिल्हा पोलीस विभागाच्या अधिकृत प्रेस नोटच्या आधारे दैनिक सुफाने पोलीसच्या ऑपरेशन प्रहार मोहिमेचे कौतुक करत बातमी प्रसिद्ध केली होती. मात्र याच बातमीच्या निषेधार्थ संबंधित गुन्हेगारांनी दैनिक सुफानचे कार्यालयात येऊन मुख्य संपादक सज्जाद हुसेन व त्यांच्या कुटुंबीय व सहकाऱ्यावर तलवार, चाकू, भाल्यांनी जीवघेणा हल्ला केला. या घटनेत चार जण गंभीर झाले आहेत. या गंभीर प्रकरणाची सर्व पत्रकार संघटनातर्फे तसेच बाळापूर तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने तीव्र शब्दात निंदा करण्यात येत आहे. तसेच सदर प्रकारची गांभीर्याने दखल घेऊन त्वरित व कडक कारवाई करण्यात यावी आणि कार्यालया प्रकरणातील संबंधित आरोपीवर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी. पत्रकारांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना राबवण्यात याव्यात, अशा मागण्या पत्रकारांनी केल्या. निवेदन देताना सर्व तालुक्यातील पत्रकार बंधू उपस्थित होते.
दैनिक सुफाचे संपादक सज्जाद हुसेन यांच्यावर अकोला येथील काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी बातमीच्या संदर्भात हल्ला केलेला आहे. या प्रकरणी हल्ला करणाऱ्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी अकोला जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष रामदास भाऊ वानखडे, बाळापूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष दीपक भाऊ रौंदळे व बाळापूर तालुक्यातील सर्व पत्रकारांनी आज बाळापूर येथील तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आणि संबंधितावर कठोर कारवाई व्हावी यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना सुद्धा निवेदन दिलेले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.